HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
कोटी लेकरांची माया पाहिली, नव कोटी लेकरांची माया पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
मालेगाव महानगरपालिकेकडून सर्व लाभार्थी यांचं स्वागत करण्यात येत आहे. आपण तसं बघितलं तर रमाई आवास योजना सुरू होऊन जवळपास 5 ते 7 वर्षाचा कालावधी झालेला आहे. साधारण 2-3 वर्षापासून हा नमुना 8 ड जे गावठाण भागातील जे लाभार्थी होते यांचा हा विषय प्रलंबित होता. हा प्रलंबित विषय मार्गी लावण्यासाठी या अगोदर भरपूर प्रयत्न झाले, पण त्या प्रयत्नांना पाहिजे तसं यश मिळत नव्हतं. त्या अनुषंगाने माननीय आयुक्त महोदय यांनी या बाबतीत पुढाकार घेऊन आणि माजी नगरसेवक विठ्ठल बर्वे यांचा पाठपुराव्याने हा नमुना 8 धारक जे गावठाण धारक आहेत या लाभार्थ्यांना जवळपास 23 लाभार्थ्यांना 1,50,000 रुपयाचं अनुदान मंजूर झालेलं आहे. ही याबद्दल माजी नगरसेवक विठ्ठल बर्वे यांच्या वतीने माननीय आयुक्त महोदय यांचे आभार मानण्यात येत आहे.
नवकोटी लेकरांची माया पाहिली, नवकोटी लेकरांची माया पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली.
साहेब परदेशी रमा उपवाशी, संसाराचा भार शिरी दर दिवशी. साहेब परदेशी रमा उपवाशी, साहेब परदेशी.
रमाई आवास योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचे जे अनुदान देतो आपण त्या लाभार्थ्यांची मी नावं वाचून दाखवतो. यांच्या अकाउंटवर 1,50,000 असे रक्कम अनुदानाची रक्कम जमा होणार आहे. राजेश शंकर यशोद, अरुणाबाई सिद्धार्थ घोडके, दिलीप गंगा केदारे, सुरेश रामदास सोनवणे, राजेंद्र निंबा आहिरे, चंद्रकांत लक्ष्मण आहिरे, मयत प्रकाश हिरामण मजदे, पत्नी पद्माबाई प्रकाश मजदे, शरद महादू यशोद, कृष्णा दगा वाघ, रत्ना संजय मगरे, देवानंद श्रीधर मजदे, सुनील साहेबराव नेतकर, दादासाहेब आनंदा पवार या सर्वांना 1 लाख रुपयाचं अनुदान त्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. आणि त्यानंतर देवीदास दगडू कांबळे, मयत पंढरीनाथ सुक्रू निकम यांचे वारस अनिरुद्ध किरण आहिरे, सुनीता राजेंद्र बर्वे, आनंदा सदाशिव पवार, लीलाबाई रामदास बर्वे, रवींद्र दगा पवार, दौलत उखा गरुड, किसन भिला शिंपी, साखरबाई पंढरीनाथ बोराळे, अक्काबाई भगवान निकम, मयत मच्छिंद्र मल्हारी शेजवळ यांच्या पत्नी, त्यानंतर ताईबाई प्रकाश खेडकर, मयत प्रकाश नामदेव शेजवळ यांच्या पत्नी, त्यानंतर कुणाल काशीनाथ खेडकर, सुनीता पांडुरंग जमदाडे, पितांबर रतन बाविस्कर या सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये प्रत्येकी 50,000 रुपये हे वर्ग होणार आहेत.
रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा, रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा, किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. असं सोन्यानं मडवून घडवून दिलं ते घरदारा, असं सोन्यानं मडवून घडवून दिलं ते घरदारा. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार, नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
आज जे 8-12चे लाभार्थी घरकुल योजना, रमाई घरकुल योजना त्यांच्या संदर्भात जे आमचे वार्डचे जे कमी क्षेत्र 8-12 ज्या लोकांना अनुदान भेटायचे नाही त्यांना पहिला पहिला टप्पा दिलेला होता. नंतर काही कारणामुळे ते त्याचे थांबवण्यात आले होते, है ना. तर त्याच्यामध्ये 7-8 वर्षापासून आम्ही सगळे याच्यामध्ये सगळे परेशान होतो, सगळे लाभार्थी परेशान होते. महानगरपालिका आयुक्त साहेब आणि आयुक्त साहेबांचे फातले साहेब झाले, शिंदे साहेब झाले, दगडे मॅडम झाले आणि अकाउंटंट झाले, हे फैयाजभाई झाले, ज्यांच्या बच्चा साहेबांच्या अंडरमध्ये काम करणारे खरे साहेब आपले, हे सगळे आपले पुरी कंपनीनी सगळ्यांनी एकदम व्यवस्थित काम करून माळा साहेब राहिले, त्यांची तब्येत खराब बिचाऱ्यांची, हे सगळ्यांनी एकदम बरोबर मार्गदर्शनाने सगळ्या महानगरपालिकेचे लाभार्थींना महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी सल्ला सगळ्यांनी चेक दिला. जाधव साहेबांच्या आशीर्वादाने आपल्या ज्या समाजाला आज घरकुल योजना, रमाई घरकुल योजनाचे जे चेक भेटले, महानगरपालिकेचा सगळ्या अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा आणि खास करून आम्ही आयुक्त साहेबांचा आणि फातले साहेबांचा मनापासून आभार मानतो. तसं मनापासून का आमच्या जे गोरगरीब लोक आहेत, काही याच्यामध्ये कोरोनामध्ये काही बायांचे नवरे वारून गेलेले आहे, काही बेरोजगार आहे, काही विधवा बाया आहे आणि त्यांच्या घरासाठी त्यांच्यासाठी तुम्ही मदत म्हणून आज हा पैसा दिला रमाई घरकुलचा, तर तुमचा फार मी आभारी आहे साहेब. धन्यवाद.
<laughs>
सोने, चांदी, डायमंड ही खरेदी करण्यासाठी फक्त मालेगावला SND jewellers यांच्याकडे.
शरद नामदेव दुसाने, मोसमपूल, मालेगाव.
मी इथं डिसेंबरमध्ये जॉईन झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की बरेचशा लाभार्थ्यांचे अर्ज मंजूर होत नाही. काही ठिकाणी मालकी हक्काचा उताराच मिळत नव्हता बरोबर, काही ठिकाणी क्षेत्र कमी जास्त होतं आणि बरेच प्रॉब्लेम होते. मी मिटिंग घेतली आणि सगळ्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना सांगितलं की अरे बाबा, हा गरीब वर्ग आहे, ठीक आहे, क्षेत्र कमी जास्त असेल किंवा उतार्याचा थोडंसं काही ग्रामीण भाग, शहरी भाग याच्यामध्ये उतारा लवकर मिळत नाही, परंतु त्यांचा ताबा असेल, मालकीचा थोडाफार काही पुरावा असेल तर ते आपण अर्ज मंजूर केले पाहिजे. विठ्ठल बर्वेंनी त्यात बऱ्यापैकी पुढाकार घेतला, साहेब याच्यातून काहीतरी मार्ग काढा. तर आम्ही सगळ्यांनी मिळून याच्यात मार्ग काढला की बाबा हे गरिबातील गरीब लोक आहेत, त्यांना राहण्यासाठी पक्की घरं नाही, तर आपण यांना ही घरं थोड्या अटी शर्ती थोड्या शिथिल करून आपण हे अनुदान मंजूर केलेलं आहे. करतात माझ्या मते चांगले शंभरिक अर्ज व्हायला पाहिजे होते, लाभार्थ्यांना मिळायला पाहिजे होतं, पण मला वाटतं काही प्रोसेस अजून बाकी असेल तर बाकीच्यांनाही आपण लवकरात लवकर अनुदान मंजूर करू. तर माझी या निमित्तानं विनंती आहे की शासनाकडून सगळ्या योजना आहेत त्याचा लाभ घ्या, पण तुम्ही पण कार्यरत राहिलं पाहिजे, तुम्ही पण पैसे कमवले पाहिजे. मुलं शिकवा, फी माफी असेल, त्यांना चांगलं शिक्षण घेण्यासाठी ट्युशन असेल, चांगली काही पुस्तकं असतील ते द्या, कुठे एखाद्या दुसऱ्या शहरात चांगल्या ठिकाणी पाठवा, तर ते पाठवले पाहिजे आणि त्यांना चांगलं शिकवून चांगल्या पदावर त्यांना दिलं पाहिजे, तरच समाज सुधारणार आहे. नाही तर तेच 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 पुन्हा. बरोबर साहेब?
बरोबर.
आणि आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. यानंतर घराचं अर्धवट काही काम राहिलं असेल त्यांनी घराचं काम ताबडतोब पूर्ण करा. त्यांना शेवटचा हप्ता पण आपण ताबडतोब देऊ. काम सुद्धा राहिलेलं तुम्ही पूर्ण करा.
रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. रमाई होती भीमाची माझ्या काळजाचा तो तुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. किती शोभून दिसतोय भीमा संग माझ्या रमाईचा तो मुकडा. असं सोन्यानं मडकून घडवून दिलं ते घरदारा.
7-8 वर्षापासून आमचं रमाबाई योजनाचं काम थांबलं होतं. विठ्ठल बर्वे भाऊनं आमचं काम पूर्ण करून आणलं. फार आमच्यासाठी कष्ट घेतले त्यांनी, त्यांच्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद करतो.
जय भीम, जय भीम.
काय ते पण बापू.
नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार. नाही फिटता फिटणार माझ्या रमाईचे उपकार.
नाही फिटता फिटणार
माझ्या रमाईचे
उपकार. नाही फिटता फिटणार
माझ्या रमाईचे उपकार.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.